रेवती जोशी आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे काही ठळक बातम्या बेळगाव सीमा भागातील नागरिकांना पाठिंबा देण्यासाठी मंत्रिमंडळानं बांधल्या काळ्या फिती देशात आज सलग तिसऱ्या दिवशी कोरोनाच्या नव्या रुग्णसंख्येत घट नागपुरात बाधितांचा आकडा एक लाखांवर नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प आजपासून सुरू पर्यटकांचा चांगला प्रतिसाद आणि धर्मगुरू डॉक्टर रामराव महाराज यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार सह संयुक्त महाराष्ट्र व्हावा या मागणीसाठी बेळगाव आणि सीमा भागात एक नोव्हेंबर हा काळा दिवस म्हणून पाळला जातो सीमा भागातील नागरिकांना पाठिंबा दर्शवण्यासाठी राज्यातलं महाविकास आघाडी सरकारचं मंत्रिमंडळ आज काळ्या फिती बांधून काम करीत आहे बेळगाव कारवार आणि निपाणीसह संयुक्त महाराष्ट्र हा आपला निर्धार असून सीमा भागातील मराठी बांधवांच्या लढ्याला राज्यातील प्रत्येकाचा सक्रिय पाठिंबा आहे असं सांगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही आपला पाठिंबा जाहीर केला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी आपल्या हाताला काळी फीत बांधून काम सुरु केलं राज्यातली जनता ही सीमा भागात अडकलेल्या मराठी भाषिक बांधवांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे अजूनही कर्नाटक सरकारकडून सीमा भागातील मराठी भाषकांवर अन्याय होत असून त्याचा निषेध म्हणून हाताला काळीफीत लावल्याचं पाटील यांनी सांगितलं कोरोना संसर्ग प्रतिबंधक लसीकरणावर लक्ष ठेवण्यासाठी आणि समन्वय राखण्यासाठी समिती स्थापन करण्याचे निर्देश केंद्र सरकारनं सर्व राज्यांना दिले आहेत याचबरोबर लसीकरणाबाबत अफवा पसरू नयेत आणि अंमलबजावणी सुलभपणे व्हावी यासाठी समाज माध्यमांवर लक्ष ठेवण्याचे निर्देशही राज्यांना देण्यात आले आहेत आरोग्य कर्मचाऱ्यांना ही लस सर्वात आधी दिली जाणार असून त्यानंतर इतर गटांना या मोहिमेत सामावून घेतलं जाईल केंद्र सरकारनं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना याबाबत एक पत्र लिहून प्रकारचे निर्देश दिले आहेत ऑक्टोबर महिन्यामध्ये एक लाख पाच हजार एकशे पंचावन्न कोटी रुपये सकल जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कराचं संकलन झालं ज्यात केंद्रीय जीएसटी एकोणीस हजार एकशे त्र्याण्णव कोटी रुपये राज्य जीएसटी पंचवीस हजार चारशे अकरा कोटी रुपये इंटिग्रेटेड जीएसटी बावन्न हजार पाचशे चाळीस कोटी रुपये आणि उपकर म्हणजे सेस आठ हजार अकरा कोटी रुपये यांचा समावेश आहे जीएसटी महसुलातील वाढ जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन हजार वीस याच्या तुलनेत नोंदवली गेली आहे अर्थव्यवस्थेतील सुधारणा आणि महसुलातील वाढ यातून दिसून येते देशातील खरीप हंगामातील धानाची खरेदी आता वेगानं सुरू झाली असल्याचं केंद्र सरकारनं म्हटलं असून पंजाब हरियाणा उत्तर प्रदेश उत्तराखंड तामिळनाडू चंदीगड जम्मू आणि काश्मीर केरळ तसंच गुजरात या राज्यांमधून ही खरेदी जाते आतापर्यंत एकशे सत्त्याण्णव लाख मेट्रिक टन धानाची खरेदी करण्यात आली असल्याचं केंद्रीय ग्राहक कार्य अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयानं म्हटलं गेल्या वर्षीच्या तुलनेत ही खरेदी साडेतेवीस त्विस जास्त आहे याशिवाय तामिळनाडू कर्नाटक तेलंगणा गुजरात हरियाणा उत्तर प्रदेश ओडिशा राजस्थान आणि आंध्र प्रदेशसह महाराष्ट्रातून पंचेचाळीस लाख ,00 दहा हजार मेट्रिक टन डाळी आणि तेलबियांची किमान हमी भावानं खरेदी करण्यात आली दरम्यान शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्रांमध्ये शेतकऱ्यांची लूट होता कामा नये प्रामाणिकरित्या शेतकऱ्यांच्याच धान पिकाची खरेदी करावी धान खरेदी केंद्रातील व्यवस्थापक मंडळानं व्यापारी आणि दलालांपासून सावध राहून शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करण्याची गरज असल्याचं महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष नाना पटोले यांनी म्हटलं आहे भंडारा जिल्ह्यातील साकोली इथल्या श्रीराम सहकारी भातगिरणी केंद्रातील शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्राच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे जुलै दोन हजार सोळाच्या पुढे बांधण्यात येणाऱ्या सर्व इमारती हरित इमारती अर्थात ग्रीन बिल्डिंग या संकल्पनेवर बांधण्यात याव्या तसंच अस्तित्वात असणाऱ्या इमारतींचं हरित इमारतीमध्ये रुपांतर करावं असं दोन हजार अठरामध्ये राज्य शासनानं ठरवलं होतं यासंदर्भात विकसित करण्यात आलेल्या विशिष्ट संगणक प्रणालीचं उद्घाटन राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोक चव्हाण यांच्या हस्ते आज नागपुरात पार पडलं हरित इमारत संकल्पना राबवताना नैसर्गिक स्रोतांचा मर्यादित वापर केल्यामुळे साधारण इमारतीपेक्षा हरित इमारती बांधकाम पर्यावरणपूरक आणि किफायतशीर राहील असा विश्वास चव्हाण यांनी व्यक्त केला सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे तीनशे शासकीय इमारतींचं एनर्जी एडिट पूर्ण झालेलं असून सदरच्या अस्तित्वातील इमारतींना हरित इमारती मूल्यांकन प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे अशी माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाचे सचिव अजित सगळे यांनी याप्रसंगी दिली देशात आज सलग तिसऱ्या दिवशी कोरोनाच्या नव्या रुग्णांच्या संख्येत घट झाली असून कोरोना ऍक्टिव्ह रुग्णांची संख्या देखील तीन महिन्यांनंतर सहा लाखांपेक्षा कमी नोंदवली देशात सध्या पाच लाख सत्तर हजार चारशे अठ्ठावन्न रुग्ण उपचार घेत असून कोरोना ऍक्टिव्ह असणाऱ्या रुग्णांची संख्या एकूण रुग्णसंख्य सहा पूर्णांक सत्त्याण्णव शतांश टक्क्यांवर आली असल्याचं आरोग्य मंत्रालयाच्या आकडेवारीत म्हटलं आज सकाळी संपलेल्या चोवीस तासात दक्षात अठ्ठावन्न हजार सहाशे चौऱ्याऐंशी रुग्ण उपचारानंतर बरे झाले असून देशाचा रुग्ण बरे होण्याचा दर एक्क्याण्णव पूर्णांक चौपन्न शतांश टक्क्यांवर पोहोचलाय तर राज्यात काल सात हजार तीनशे तीन रुग्ण बरे झाल्यानंतर त्यांना घरी सोडण्यात आलं राज्यात आतापर्यंत पंधरा लाख दहा हजार तीनशे त्रेपन्न रुग्ण कोरोनामुक्त झालेत राज्यातलं रुग्ण बरे होण्याचं प्रमाण एकोणनव्वद पूर्णांक नव्याण्णव नौ शतांश टक्के इतकं आहे काल दिवसभरात आणखी पाच हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोरोना बाधितांची नोंद झाली यामुळे राज्यातली एकूण रुग्णसंख्या सोळा लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे सहा इतकी झाली आहे तर नागपुरात आज एकशे बारा व्यक्तींचे अहवाल कोरोना पॉझिटिव्ह आले त्यामुळे एकूण बाधितांचा आकडा आता एक लाखांच्या वर गेलाय रुग्ण आढळण्याच्या दरात घट होते आहे हे त्यात दिलासादायक आहे सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात नागपुरात उच्चांकी संख्येनं रुग्ण आढळले होते सध्या चार हजार तीनशे एकोणनव्वद ऍक्टिव्ह रुग्णांवर उपचार सुरू आहेत भंडारा जिल्ह्यात आज सत्तर रुग्ण बरे होऊन घरी गेले बरे झालेल्या रुग्णांची संख्या सात हजार चारशे झाली आहे वाशिम जिल्ह्यात आतापर्यंत पाच हजार एकशे बावीस रुग्ण उपचारानंतर बरे झाले काल एकोणीस नव्या रुग्णांची नोंद झाल्यानं एकूण रुग्णसंख्या पाच हजार सहाशे चौऱ्याऐंशी झाली आहे बुलडाणा जिल्ह्यात काल एकशे सत्तेचाळीस रुग्ण झाले गोंदिया शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथील विषाणू संशोधन आणि निदान प्रयोगशाळेतून आज प्राप्त झालेल्या अहवालात जिल्ह्यात त्र्याऐंशी नवे कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळून आहेत या यापुढील बातम्यांपूर्वी ऐकूया हा संदेश करोना आपल्याला होणार नाही यासाठी काय करूया काहीतरी सोपी पद्धत असेल का हो आहे ना ता एस एम एस नियम पाळा आणि कोरोनाला टाळा एस एम एस हे काय असत एस एम एस म्हणजे एस सोशल डिस्टन्सिंग एम मास्क एस सॅनिटायझर या तीन गोष्टी जर लक्षात ठेवल्या आणि त्याचा उपयोग केला तर समजा की कोरोना पळाला अरे वा हे तर अगदी सोप आहे मी एस एम आणि इतरांनाही सांगणार गोंदिया जिल्ह्यातील नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प तब्बल सात महिन्यांनंतर पुन्हा आज सुरू करण्यात आले असून पहिल्याच दिवशी पर्यटकांचा जंगल सफारीला चांगला प्रतिसाद मिळालाय मात्र ऑफलाईन एंट्री न मिळाल्यानं अनेक लोकांना आल्या पावली निराश होऊन परत जावं लागलं गोंदिया जिल्ह्यात जंगल सफारीसाठी प्रसिद्ध असलेला नवेगाव नागजिरा व्याघ्र प्रकल्प कोरोनामुळे बंद ठेवण्यात आला होता मात्र आज अखेर नवेगाव नागझिरा पर्यटकांसाठी सुरू करण्यात आलाय पहिल्याच दिवशी पर्यटकांनी चांगली गर्दी केली पर्यटकांना जर जंगल सफारी करायची असेल तर त्यांनी ऑनलाईन बुकिंग करून जंगल सफारीचा आनंद ते घेऊ शकतात या जंगल सफारी करताना खासगी वाहनांना आत प्रवेश बंद आहे केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या निर्देशानुसार थकीत निधी मिळाल्यामुळे दीक्षाभूमी विकासाचा मार्ग आता मोकळा झाला आहे त्या प्रित्यर्थ भारतीय जनता पक्षाच्या वतीनं त्यांचे आभार मानून त्यांचा सत्कार करण्यात आला देश आणि जगातील बौद्धांचं श्रद्धास्थान असलेल्या दीक्षाभूमी स्तूपाचं नूतनीकरण रखरखाव आणि परिसरातील इतर विकास कामं करण्याकरिता केंद्र सरकारच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनच्या माध्यमातून सुमारे साडेनऊ कोटी रुपयांची कामं प्रस्तावित करण्यात आली होती कोविड एकोणीसचा काळ आणि इतर स्थिती लक्षात घेता शासनानं हा निधी थांबवला होता परंतु केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रयत्नानं हा निधी मुक्त करण्यात

या सेवाभावी संस्थेच्या वतीने ऑक्सिजन बँक ही संकल्पना राबविण्यात येत आहे या अंतर्गत समाजातील दानशूर व्यक्तींनी दिलेल्या देणगीतून ऑक्सिजन सिलेंडरसाठी लागणारी अनामत रक्कम भरून अनामत सिलेंडर उपलब्ध करून देण्यात येत आहे ज्यातून गरजू व्यक्तींना कोणतीही अनामत रकमेशिवाय नाममात्र शुल्कात ऑक्सिजन सिलेंडरचा पुरवठा करण्यात येणार आहे त्यामुळं अपघातातील जखमी अथवा कोरोना रुग्णांचे अमूल्य प्राण वाचू शकतील आकाशवाणीच्या वाशिमहून सुनील कांबळे बंजारा समाजाचे धर्मगुरू डॉक्टर रामराव महाराज यांच्यावर वाशिम जिल्ह्यात पोहरादेवी इथं आज शासकीय इतमामात अंत्यसंस्कार पार पडले यावेळी पोलिसांकडून बंदुकीच्या फैरी झाडून त्यांना मानवंददान देण्यात आली राज्याचे वनमंत्री तसंच यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड गृहराज्यमंत्री वाशिमचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांची यावेळी उपस्थिती होती खासदार भावना गवळी खासदार संजय धोत्रे देखील यावेळी उपस्थित होते धर्मगुरु डॉ रामराव महाराज यांच्या निधनानं मानवतेचा वसा जोपासून जनकल्याणासाठी जीवन समर्पित केलेले थोर संत हरपले आहेत अशा शब्दात रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी महाराजांना श्रद्धांजली अर्पण केली शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या बेळगाव सीमा भागातील नागरिकांना पाठिंबा देण्यासाठी मंत्रिमंडळानं बांधल्या काळ्या फिती देशात आज सलग तिसऱ्या दिवशी कोरोनाच्या नव्या रुग्णसंख्येत घट नागपुरात बाधितांचा आकडा एक लाखांवर नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प आजपासून सुरू पर्यटकांचा चांगला प्रतिसाद आणि धर्मगुरु डॉक्टर रामराव महाराज यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरील प्रादेशिक बातमीपत्र संपलं नमस्कार